नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita blog. आज आपल्याला घ्यायचे भरणं. विहीर आता पाण्याने फुल भरली. सर्वात आधी आपण देवाचं दर्शन करू आपल्या त्या दादांचं. आता मोटर चालू करतो, टाकी भरतो आणि मग लगेच गवती घासून ती घेतो. चला तर मग मोटर चालू करूया. मी जातो तिथं भरले सांगा मग मला कॉकबस थांबतो. झालं मित्रांनो, आता मोटर चालू कुदून कुदून बघा गवती घास जरा जळाला होता पाण्यामुळे, पण आता फुटन चांगलं केलंय चालू. आता एक ती आपली तिकडली डिकी ना अख्ख्या टिबली जाळल्यात कोणतरी, तिला नीट करावं लागेल. जाऊन आलो तिकडे पण व्हिडिओ काय काढाय ना जमला थोड्या वेळाने काढ. परत मम्मी आली. अयो अयो मम्मी तो टाकलं आपल्याला. बघ, कुठे आहे मम्मी बरोबर? घे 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 बाप ते घे मला. गाय हे बांधल्या शेळ्यांना अंकित आणि त्यांनी खायला आणले. कामाला जायचं नियोजन आहे, पण आता दुपारून जातात का काय इकडे काय माहिती, कारण आता अकरा वाजत आले. बघू काय ठरते. चला आता गडीभर आराम करतो निवांत. दुपार दुपार होऊन गेली मित्रांनो. आता वाजत त्याला तीन साडेतीन, बारा वाजता एकदा काय पाणी पाजली ती तेव्हा काय पिली नाही, मग आता पाजली. आता निघायचं आपल्याला कामाला मल्चिंग वाढायला.
आज एक.
कामावून आलोय मित्रांनो, आताच गेलो चार वाजता पार. काय थोडस बघा परू खेळते आता, खायला आणले तर कशी खुशी आहे. चला आता हात पाय धुतो, उरकितो. चला मित्रांनो आता गुड नाईट. जातोय कूलरची हवा आहे ना आपल्याला दिवाणवरती लागत नाही अजिबात, त्याच्यामुळे कूलर कूलर शेजारी झोपतोय. परी गरमात झोपत नाही अजिबात पण, आहे का ना भाऊ? गोलन प्यायला झोप येत नाही मग रातभर जागी. चला गुड नाईट, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.